कोकणात प्रचलित असलेल्या लोककथेनुसार नरकासूर हा एक अत्यंत पराक्रमी आणि अहंकारी असुर होता. त्याने आपल्या तपश्चर्येने ब्रह्मदेवाला प्रसन्न करून अमरत्वाची वरदान मागितली. ब्रह्मदेव म्हणाले की तू मनुष्याच्या हाती मरेल. हे ऐकून नरकासुराने मोठ्या दुष्कृत्यांना सुरुवात केली. त्याने देव, ऋषी आणि सर्व प्रजेला त्रास देण्यास सुरुवात केली. त्याच्या भीतीने सर्व व्याकुळ होऊन भगवान विष्णूंची शरण घेतली. त्यावेळी भगवान विष्णूंनी श्रीकृष्णाचे रूप घेऊन नरकासुराचा वध करण्याचा संकल्प केला. श्रीकृष्णाबरोबर त्यांची पत्नी सत्यभामा देखील युद्धात सहभागी झाल्या. असे म्हणतात की सत्यभामानेच शेवटी नरकासुरावर बाण सोडून त्यांचा संहार केला, कारण तिला पृथ्वी देवीची अवतार मानले जाते आणि नरकासूर हा पृथ्वी देवीचाच पुत्र होता. नरकासूर मरण्यापूर्वी श्रीकृष्णाला म्हणाला, माझ्या मृत्यूनंतर लोकांनी आनंद साजरा करावा आणि तो दिवस लोकांच्या जीवनात प्रकाशाचा एक उत्सव बना. त्यांच्या इच्छेनुसार त्याच्या मृत्यूच्या दुसऱ्या दिवशी लोकांनी तेलाने अंघोळ केली, दिवे लावले, गोडधोड खाल्ले आणि आनंद साजरा केला. त्याच दिवसाला नरक चतुर्थी म्हणतात, जी दिवाळीचा पहिला सण, पहिली अंघोळ असे मानले जाते. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Bye bye.